अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नमस्कार आणि सर्वांना स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस तुमचा खूप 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 छान जावो आणि त्याच पद्धतीने स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही खरंच मी त्यांच्याकडे प्रार्थना करेल. आणि त्याचबरोबर मी आज खूप खुश आहे. मी तुम्हाला हे सांगायची खरंच मला इतकी उत्सुकता आहे की मला तुमच्याकडे अशी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. आणि त्याचबरोबर आजचा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आपण कसा साजरा करावा आणि त्याचबरोबर कशा पद्धतीने आपण काय सेवा कराव्या या छोट्याशा गोष्टी मी तुम्हाला अगदी तुम्हाला म्हणजे या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, झटपट सांगणार आहे, पटकिनी सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाची जी माझी आनंदाची बातमी आहे जी मी तुम्हाला सांगण्यात इच्छित आहे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने माझ्या खूप वर्षाची म्हणजे खूप दिवसांची जी इच्छा होती, बऱ्याचशा लोकांकडे बघून वगैरे खूप जी माझ्याकडे इच्छा होती की माझं स्वतःचं एक असं असं स्पेस असावं जिथं मी प्रॉपरली शूट करू शकेल, मी सगळे माझे व्हिडिओज बनवू शकेल, माझा एक प्रॉपर स्टुडिओ असावा, असा अशा पद्धतीने त्या गोष्टीला सुरुवात झाली आहे. आणि त्याचबरोबर त्याचीच पूजा कालच्या गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही पूजा करून ती गोष्ट म्हणजे स्वामींनी तो प्रसाद आम्हाला दिलेला आहे नक्कीच मी म्हणेल. आणि खरंच त्यांच्या त्यांची जर का आपल्यावर म्हणजे त्यांचा आशीर्वाद जर का आपल्याकडे असेल ना तर सगळ्या गोष्टी म्हणजे खरंच शक्य होऊ शकतात. हे खरंच आज मला कळलेलं आहे. कसं असतं ना, कुठलीही गोष्ट तुम्हाला मिळणार आहे ही तुम्हाला झटपट मिळत नाही, पण स्टेप बाय स्टेप तुम्हाला त्या गोष्टी मिळतात. कारण स्वामींना सुद्धा माहिती आहे की आपल्याला ह्यांना कोणती गोष्ट कधी आणि किती कशा रूपात आणि कशा पद्धतीने द्यायची आहे. त्यामुळे त्यांच्या स्टेपनुसार तुम्ही चालावं म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या मनाच्या गोष्टी नक्कीच मिळतील. तर कसं होतं की हाव म्हणजे आपण म्हणतो ना हावरेपणा करून उपयोग नाहीये. त्यांना माहिती आहे की स्टेप बाय स्टेप ह्यांना पुढे कसं न्यायचंय, त्यानुसार त्या गोष्टी घडत राहतात. आणि मला माहिती आहे की त्यासाठी आता मला खूप मेहनत करावं लागणार आहे, खूप काम करावं लागणार आहे आणि हे सुद्धा मी करणार आहे. तर चला, आजचा स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रकट दिन आहे तो मी कसा साजरा केला आणि आपण कसा साजरा करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता व्हिडिओ भरपूर उशीर झाला आहे, पण तरी सुद्धा तुम्ही अजूनपर्यंत काही केलं नसेल तर अगदी छोटीशी गोष्ट करा जे मी करते. तुम्हाला माहिती आहे माझं पारायण सुरू आहे श्रीपाद श्रीवल्लभांचं, त्यांचं पारायण मी पूर्ण केलं म्हणजे माझा आजचा पाठ झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे आज थोडा वेळ अभावी असल्यामुळे मला जेवढं करता येईल तेवढ्या मी गोष्टी करणार आहे. त्यातल्या त्यात मी आता स्वामींचा जप केला आणि त्याचबरोबर आपला तारक मंत्र हे एकदा म्हणलं आहे, कारण मी सुरुवात केली आहे त्यांच्यासाठी आणि त्याचबरोबर मला घडेल तेवढ्या गोष्टी मी आज नक्कीच करणार आहे. स्वामींसाठी नैवेद्य आपल्याला आज दाखवायचा आहे, तर तुम्हाला शक्य असल्यास काहीही गोष्ट तुम्ही आज नैवेद्य दाखवू शकता. म्हणजेच वरण भात, भाजी पोळी, एखादा गोड पदार्थ, त्यांना कांदा भजी आवडतात कांदा भजी करू शकता, तुम्हाला जमल्यास पुरणपोळी करू शकता, तुम्हाला जमल्यास बेसन लाडू करू शकता. नक्कीच तुम्हाला जमेल त्या हिशोबाने तुम्ही ह्या गोष्टी करा आणि त्यानुसार तुम्ही त्यांना नैवेद्य दाखवा.
सेवा तुम्हाला काय करायची आहे, तुम्हाला जमलं, तुम्हा तुमच्याकडे वेळ असेल किंवा तुम्ही ऑफिसला, आज तर सुट्टी आहे पण बऱ्याच जणांचं रविवारी सुद्धा वर्किंग असतं, खूप कमी लोक असतात, पण त्याचबरोबर बघा ना, रविवार असल्यामुळे तुमच्याकडे वेळ आज आहे तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ह्या ह्याचा पाठ सुद्धा तुम्ही एक तास ते दोन तास लागतात वाचायला, ते तुम्ही करू शकता. तुम्हाला नाही जमलं तर मी मी करणार आहे, म्हणजे माझं वाचन जर का झालं नाही तर मी स्वामी चरित्र सारामृत ह्याचं पूर्ण श्रवण आज करणार आहे. मला जर का नाही जमलं वाचायला तर मी नक्कीच श्रवण करणार आहे, कारण आजच्या दिवसात ते आपल्या कानावर पडणं आणि तेच आपण म्हणणं ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. कसं होतं ना, आजच्या ह्या गडबडीच्या वेळेत, गडबडीच्या काळात आपल्याला बऱ्याचशा गोष्टी असं आपण म्हणतो की आता एवढं बसून राहणं, तो वेळ आपला खूप महत्त्वाचा आहे. आणि आजकाल जे ऑफिसमध्ये आपण कामं करतो, सगळ्या गोष्टी ज्या असतात त्यामुळे ना घरातल्या गोष्टी, मुलं बाळ ह्यांचं सगळं सांभाळ करूस करूस तर आपल्याला वेळ भेटत नाही. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल, जसं शक्य होईल तसं जप करा. तुम्ही तारक मंत्र वाचा किंवा ऐका. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, म्हणजे जमल्यास जे सारामृत आहे त्याचं तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा, ह्या दोन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. त्याचबरोबर स्वा बरेचसे जण स्वामींच्या स्वामींना आज षोडोपचारे पूजा करतात. षोडोपचारे पूजा म्हणजे काय, त्यांना अभिषेक घालतात. अभिषेकमध्ये तुम्ही काय करू शकता की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर, मूर्ती असेल तर मूर्तीवर पाणी टाकायचं आहे, पाणी पाणीने त्यांना स्नान घालायचं आहे. मग पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृतामध्ये दूध, दही, साखर, मध आणि तूप या पाच गोष्टी असायला हव्या आणि ह्याने तुम्हाला त्यांना आंघोळ घालायची आहे. आणि त्यानंतर म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत एक एक चमच्याने तुम्हाला ते घालायचं आहे आणि सर्व एक तांब्या पाणी आणि एक छोटंसं फुलपात्र पंचामृत ह्याने अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित गरम पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला त्यांची स्थापना करायची आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, त्यांना त्यांना अष्टगंध म्हणजे त्यांना टिळक लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते, तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर त्यांना त्यांना हिना अत्तर लावायचं आहे, कारण त्यांना हिना अत्तर खूप आवडतं. आणि त्याचनुसार तुम्हाला त्यानंतर त्यांना धूप दीप आरती दाखवायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांना वस्त्र घालायचे आहे. अशा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बरं, तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर काय करावं, फोटो स्वच्छ पुसून घ्यावं. त्या फोटोला व्यवस्थित स्वच्छ पुसून सगळ्या बाजूनी पुसून त्याला तुम्हाला परत अष्टगंध लावायचं आहे. आणि त्याच नंतर चंदन असेल असेल तर चंदन लावायचं आहे. हिना अत्तर तुम्ही सुद्धा बोटाने थोडंसं लावू शकता फुलांची माळ लावायची आहे, हार लाव हार घालायचा आहे त्यांना आणि उदबत्ती, दिवा, धूपबत्ती लावून तुम्हाला त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा रीतीने सुद्धा तुम्ही तुमच्याकडे फोटो असला तर नक्कीच करू शकता. त्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवला आणि तो नैवेद्य दिवसभर ठेवून संध्याकाळी जर तुम्ही तो खाल्ला तर नक्कीच स्वामींचा प्रसाद खाल्ल्यावर नक्कीच तुम्हाला खूप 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 वेगळं वाटेल आणि छान वाटेल. अशा पद्धतीने तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा करू शकता. शक्य असल्यास स्वामींच्या मठात जा, केंद्रात जा, तिथे जाऊन त्यांचं दर्शन घ्या आणि त्याचबरोबर नाही जमलंच तर घरच्या घरी त्यांना संध्याकाळी पाच मिनिटं त्यांच्या समोर बसून तुमच्या तुम्हाला जे आजपर्यंत आयुष्यात गोष्टी मिळालेल्या आहेत, चांगल्या गोष्टी मिळालेल्या आहेत, ते तुम्हाला मिळाल्या ह्यासाठी त्यांना त्यांचा त्यांना तुम्ही सांगा की तुमच्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. अशा रीतीने तुम्ही आजचा दिवस हा साजरा करून स्वामी समर्थ महाराजांना त्यांना सांगू शकता आणि त्याचबरोबर त्यांची अशी पूजा करून त्यांना नक्कीच खुश करू शकता. ते नक्कीच आपल्या ह्या सेवेमग्न प्रसन्न होतील आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर आजच्या ह्या व्हिडिओ बरोबर तुम्हाला अजून काय जाणून घ्यायचं असेल ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. नक्कीच तुमच्या सगळ्या व्हिडिओ तुमच्या सगळ्या कमेंटचे मी रिप्लाय करायला नक्कीच ट्राय करेल. आणि त्याचबरोबर तुम्ही जर का व्हिडिओ पूर्ण बघितला तर श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.